आणि खास करून मी ज्या ज्यावेळेस भेळ करतो ना, श्रुतिकाला खूप आवडतं.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर आज आपण भेळ बनवणार आहोत, कारण की आज आहे वीकेंड. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये आपल्याला काय करायचं, तर चला म्हटलं आपण भेळ करूया. तर भेळच्या साहित्यामध्ये आता आपण पहिला चिवडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे.
जर बाहेर पाऊस पडत असेल तर प्रत्येकाला काही ना काही स्नॅक्स पदार्थ खावंसंच वाटतं, जसं की फरसाण असो, मसालापुरी असो, भेळ असो, गरमागरम चहा असो. खरंच पाऊस म्हटलं की ह्या गोष्टी आपसुकच आपल्या मनात येतात. तर आपण स्पेशल झटपट स्नॅक्स बनवणार आहोत, तर चला.
त्याचबरोबर हल्दीरामचं खट्टा मिठा,
कधी कधी काही गोष्टी आपल्याकडे शिल्लक राहतात, जसं की आता हे खट्टा मिठा भेळ असेल, शेवचं पाकीट असेल, आपण थोडंसं खातो थोडंसं ठेवतो, त्याचाच उपयोग आज आपण करणार आहोत.
आणि आपण हे आलू भुजिया पण ॲड करणार आहोत थोडंसं.
तर असंच आपण थोडे थोडे स्नॅक्स भेळ करण्यासाठी वापरणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता चिवड्यामध्ये सगळं काही आपण मिक्स केलेलं आहे आणि लुक किती एकदम टेम्पटिंग वाटतोय. अजून भेळ तयार झालीच नाही, परंतु पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय.
थोडंसं आपण लिंबू पिळूया, लिंबू, चवीपुरतं मीठ.
मोठी बॉलची लाईट लावली ते.
तर आता कांदा लिंबू लिंबू घातलेला आहे, कांदा आणि टोमॅटो पण घालायचा आहे. तर आपण तो थोडंसं मिक्स करून घेऊ. ते तेलाचं नाही आणले,
लाईट लागते ते.
नाही तेल नाही, छान टेस्ट येते. तर याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया. जसं आपण चवीपुरतं मीठ घातलं ना, तसं आपण तेल घातलं ना, थोडंसं काय म्हणतात ना, एक टेक्स्चर येतं आणि त्याचबरोबर त्याचं टेस्टसुद्धा एकदम असं खमंग लागतं. थांब जेसू, आता हे कोरडं आहे ना, आपल्याला कोरडं भेळ वाटतं. आज आपण ह्याच्यामध्ये चटणी नाही घालणार आहोत चिंचाची, आपण आज कोरडी भेळ करणार आहोत. तर आता ही कोरडी भेळ आपण तयार केली, तर असं जरी आपण मिक्स केलं तरी पण खूप उत्तम लागणार आहे. तर सारंगी बघ बरं खाऊन कसं लागतं. आता कोरडी भेळ आहे तरी उत्तम लागलं आहे. म्हणजे ह्या केसमध्ये आपण प्रवासामध्ये ही कोरडी भेळ जर खाल्ली, त्याचबरोबर तोंड कांदा जर तोंडी लावला ना, अप्रतिम लागतं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया टोमॅटो आणि कांदा. तर या ठिकाणी आता श्रुतिकाने टोमॅटो आणि कांदा चिरलेला आहे. तर पहिला आपण घालूया कांदा.
टोमॅटो अजून दोन टोमॅटो, दोन कांदा ना सर.
अशीच तर असते साधी सोपी चमचमीत खमंग भेळ. बघू शकता खूप छान असं दिसतंय आणि मिक्स करतोय मी पूर्ण. आणि मी श्रुतिकाला सांगितलं की अजून थोडंसं कांदा आणि टोमॅटो घालू, म्हणजे अजून थोडंसं बहारदार भेळ भेळ होऊन जाईल.
ह्याच्याने कसं मिक्स केल्याने कसं आहे ना, खूप असं एकजीव होतं आणि चव येते. आणि तुम्ही बघू शकता टेक्स्चर पण किती एकदम बदलतं जसं आपण मिक्स करतो तसं. आणि खास करून मी ज्या ज्या श्रुती भेळ करतो ना, श्रुतिकाला खूप आवडतं.
तर मंडळी नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया नक्कीच द्या आणि स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. तर चला आम्ही खातो आता भेळ. आज आहे वीकेंड, तर सगळे मिळून करूया धमाल, मस्ती आणि मजा. धन्यवाद.